yes news Marathi च्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. Solapur जिल्ह्याचा 22,400 कोटींचा पतपुरवठा आराखडा, आमदार खासदारांची दांडी.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur जिल्हाधिकारी कार्यालयात सन 2024-25 या वर्षासाठी विविध बँकांच्या माध्यमातून तयार करण्यात आलेल्या 22,400 कोटी रुपयांचा वार्षिक पतपुरवठा आराखडा मंजूर करण्यात आला. धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर आणि जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या उपस्थितीत पार पडलेल्या या महत्त्वाच्या बैठकीला Solapur जिल्ह्यातील एकही आमदार आणि खासदार उपस्थित नव्हता हे दुर्दैव. जिल्ह्यातील सर्व राष्ट्रीयकृत तसेच व्यावसायिक बँका यामध्ये सहभागी आहेत. Solapur जिल्ह्यासाठी रिझर्व्ह बँकेच्या सूचनेनुसार bank of India he lead bank म्हणून काम करत आहे. त्यांच्या माध्यमातून हा आराखडा तयार करण्यात आला आहे. नाबार्डचे अधिकारी, जिल्हा उद्योग केंद्राचे अधिकारी, जिल्हा कृषी अधीक्षक यासह प्रमुख अधिकारी या बैठकीला उपस्थित असतात. या बैठकीमध्ये आमदार, खासदार यांना थेट बँकांना तसेच अधिकाऱ्यांना प्रश्न विचारायची संधी असते. त्यांना निमंत्रण देऊन देखील त्यांनी या बैठकीकडे Solapur जिल्ह्यातील सर्व आमदारांनी आणि खासदारांनी पाठ फिरवली. या क्रेडिट प्लॅनमध्ये Solapur जिल्ह्यात यंदा पीक कर्जासाठी 5,200 कोटी रुपयांचे उद्दिष्ट ठेवले असल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. सोलापूरच्या सिव्हिल हॉस्पिटलचे डीन म्हणाले, बेजबाबदारीमुळे सिव्हिल हॉस्पिटलमधील 12 डॉक्टर आणि 21 कर्मचाऱ्यांवर वेतन कपातीची केली कारवाई. Solapur महापालिकेने नागरिकांच्या तक्रार निवारणासाठी सुरू केले माय Solapur हे ॲप आणि 1800 233 1916 हा टोल फ्री क्रमांक. डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्येप्रकरणी मनीषा माने हिच्या जामीन अर्जावर आज होणार सुनावणी. Solapur विद्यापीठाच्या MAच्या अंतिम सत्रात प्राचीन भारताचा राजकीय इतिहास या विषयाच्या पेपरला देण्यात आली पहिल्या सत्रातील प्रश्नपत्रिका. प्रकार उघडकीस आल्यावर अर्ध्या तासाने बदलून दिली प्रश्नपत्रिका. Solapur शहरात दररोज निघतो जमावबंदीचा आदेश. परवानगी न घेता मिरवणुका काढण्यावर बंदी, मात्र दररोज निघतायत मिरवणुका.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in 1 liter, 500 ml and 200 ml. Contact 7385460039. Office 6 Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
गेल्या 70 वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर 250 रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
नवभारत वॉच कंपनी, चौपाड, Solapur.
मासे आणि कासवे मृत झाल्यानंतर सोलापूरच्या सिद्धेश्वर तलावातील पाण्याचे प्रदूषण नियंत्रण महामंडळाने घेतले नमुने, 8 दिवसांनी अहवाल येणार. वादळी वाऱ्याचा आणि पावसाचा सोलापूरच्या पाणी पुरवठ्यावर झाला परिणाम, पाणी पुरवठ्याचे वेळापत्रक बिघडले. Solapur विद्यापीठात छत्रपती शिवराय आणि संभाजी महाराजांवर अभ्यासक्रम तयार करण्याबाबत अण्णासाहेब पाटील महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी केले आवाहन. कर्ज देऊन 5 कोटींची फसवणूक केल्याप्रकरणी लोकमंगल मल्टीस्टेटच्या सोलापुरातील शेळगी शाखेतील अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल. भाजपच्या नूतन शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर म्हणाल्या, मी सांगितले नसताना पक्षाने माझ्यावर जबाबदारी दिली. Solapur जिल्ह्यात मंगळवारी झालेल्या वादळी वाऱ्याच्या पावसात जिल्ह्यातील 125 गावे अंधारात. महावितरणकडून युद्धपातळीवर कामे सुरू, अधीक्षक अभियंता सुनील माने यांची माहिती. Solapur जिल्ह्याचा 22,400 कोटींचा वार्षिक पतपुरवठा आराखडा तयार, विविध बँकांना देण्यात आले टार्गेट. यंदा पीक कर्जासाठी 5,200 कोटींचे उद्दिष्ट. अवकाळी पावसामुळे Solapur जिल्ह्यात झालेल्या फळबागांच्या नुकसानीचा अहवाल शुक्रवारपर्यंत येणार. वाळूची गाडी सोडण्यासाठी 1 लाख रुपयांची खंडणी मागितल्याप्रकरणी उद्धव ठाकरे गटाचे शरद कोळी यांच्यावर मंगळवेढा पोलीस ठाण्यात खंडणीचा गुन्हा दाखल.
विवाहबंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.
1 जूनपासून पंढरीतील विठ्ठल रुक्मिणी मंदिरातील अंतर्गत सुरक्षा व्यवस्थेची जबाबदारी BVG कंपनीकडे. Solapur जिल्ह्यातील शेतकऱ्यांची विविध कारखान्यांकडे तब्बल 425 कोटींची ऊस बिले थकली. पीक कर्ज, उद्योग कर्ज याबाबत विविध बँकांच्या उपस्थितीत पार पडलेल्या Solapur जिल्हास्तरीय पुनर्लोकन समितीच्या बैठकीत धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर उपस्थित. Solapur जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधींनी या बैठकीकडे फिरवली पाठ.
बिहारमधील राजगीर येथे सुरू असलेल्या खेलो इंडिया युथ गेम्स स्पर्धेत तलवारबाजीमध्ये सोलापूरच्या प्रथमेश कस्तुरे आणि आदित्य निकते यांनी मिळवले सुवर्णपदक, तर लॉन टेनिसमध्ये आकृती सोनकुसरे हिने मिळवले दुहेरी सुवर्णपदक. नागपूर, भिवंडी, चाकण, सिन्नर आणि पनवेल या ठिकाणी लॉजिस्टिक पार्क आणि औद्योगिक पार्क उभारण्यासाठी केली जाणार 127 कोटींची गुंतवणूक, मुख्यमंत्र्यांची माहिती.
Kia, movement that inspires.
राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक होणार 30 जून रोजी सेवानिवृत्त. आता मुख्य सचिव पदासाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांमध्ये लागली स्पर्धा. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याबाबत अफवा, अजित पवार गटाकडून या विषयावर टाकण्यात आला पडदा. एक राज्य एक दस्त रद्द करण्याची मागणी, भारतीय मराठा महासंघाने मुख्यमंत्र्यांकडे केली मागणी. उत्तर प्रदेशातील नोएडामध्ये केंद्र सरकार सुरू करणार 3706 कोटींचा सेमीकंडक्टर प्रकल्प. 29 एप्रिल रोजी माजी यूपीएससीच्या अध्यक्षा प्रीती सुदान यांच्या निवृत्तीमुळे निर्माण झालेल्या रिक्त पदावर माजी संरक्षण सचिव डॉक्टर अजय कुमार यांची झाली नियुक्ती.
Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.